चांदूर बाजार तहसील अंतर्गत येणाऱ्या घाटलाड येथे चारगड नदीत बैलांना आंघोळीसाठी घेऊन गेलेल्या एका शेतमजुराचा नदीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मृत शेतमजुराचे नाव गणेश आहाके, पंचेचाळीस, दगरपाठा, मध्य प्रदेश असे आहे. पोळा सणाच्या दिवशी घडलेल्या या घटनामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश आहाके आणि त्यांचे कुटुंब गेल्या सहा वर्षापासून वणी बेलखेडा येथील रहिवासी संजय बांबल यांच्या शेतात पहारेकरी आणि मजूर म्हणून काम करत आहे आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षीही पोळा सणामुळे गणेश आहाके बैलाच्या जोडीला चारगड नदीच्या काठावर आंघोळ घालण्यासाठी आणि धुण्यासाठी घेऊन गेले होते आणि नदीच्या चांदूर डोहमध्ये पाण्याची खोली किती आहे याचा अंदाज न आल्याने गणेश आहाके यांच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. ऐन पोळाच्या दिवशी घडलेल्या या घटनेची माहिती मिळताच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. शिरजगाव कसबा पोलीस स्टेशन हद्दीतील पाला शिवारातून वाहणाऱ्या मेघा नदी कोल्हापुरी धरणाजवळ सुमारे तीन वर्षाचा मुलाचा मृतदेह तरंगताना आढळला. त्याचे नाव ऋषी कपूर गुंटू ठाकरे, बेल, तहसील भेसदेही, जिल्हा बैतूल असे आहे. ठाकरे कुटुंब पालाखेत संकुलातील अनिल अकोटकर यांच्या शेतात राहते आणि हे कुटुंब कष्टाचे काम करून आपला उदरनिर्वाह करते अशी माहिती मिळालेली आहे. या कुटुंबातील ऋषी ठाकरे नावाचा तीन वर्षाचा मुलगा खेळत असताना नदीकाठी पोहोचला असावा आणि पाण्याच्या जोरदार प्रवाहात तो वाहून गेला असावा. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत.